हो पर या कुटुंबात बाकीची बी मंडळी आहेत की नाही या काळ्या इथल्या शिवाय बाकीच्याच नाही बी येत्या म्हणते मी सारखं आपलं ते चक्र फिरवायचं नाही ते त्या इथल्याची पूजा करत बसायची दुसरा उद्योगच नाही हे पा तुमचा विठुरा रुगाच राग आहे तो या जगाचे चक्र चालवतो म्हणून आपल्या सारख्या मातीच्या गोड्यांना आकार मिळतो सगळी त्याची कृपा आहे माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी सारखी पत्नी येणे आपल्या दोघांच्या तुम संसाराला या चिमुकला गोंडस बाळाच्या रूपाने सुख येणे ही सगळी त्याचीच कृपा मग त्याला विसरून कसं चालेल म्हणते मी पण छोट्या लेकराकडे जरा लक्ष द्या की नाही आव ज्या भक्तीनं तुम्ही त्या इथल्या मूर्तीला लोणी लावताना त्याच भक्तीनं या चिमुकला ला खाऊ ना। ना मी नाही तर त्याच्याला वाटेला येते माती तुम्ही विनाकारण गाव घालत आहात हे बघा करत आले म्या श्री हरि विठ्ठल काय बोला वहिला खर तर मी पूजा करावी म्हणून सगळी तयारी ही करून देत असते आणि आता विठ्ठलाला राग ही करते विठ्ठला तुझे भक्त सुद्धा तुझे कारभारा इतक्या जणाखाली आहेत बरं का वा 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 चला मी तुमच्यासाठी काही मातीची खेळणी बनवून ठेवतो पण त्याआधी माती भिजवायला हवी विठ्ठल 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 சிட்டன விட்டா சிட்டன விட்டா சிட்டன I want to be kind and then I want the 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 to be kind the end of

तुझी भक्ती श्रद्धा तुझा आढळ विश्वास पाहून आम्ही प्रसन्न झालो घरादारावर संकटाचा आभाळ कोसळलं असतानाही तुझ्या भक्तीचा आणि विश्वासाचा चिरा टाळला नाही माते तुझंही भाग्य थोर आपल्या एकूणच एक पुत्रासाठी तू भगवंताशी संघर्ष केलास तुमचं दुःख मला कस पाहावेल बरे तुमच्या भक्तीचं महात्म्य जगाचे नियमही बदलते